बातमी धुळ्यातून. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर विश्व हिंदू परिषदेने मोर्चा काढलाय. औरंगजेबाची कबर तोडण्याची मागणी करण्यात येते. क्रूरकर्मा औरंगजेबाची कबर तोडण्यात यावी या मागणीसाठी धुळ्यामध्ये विश्व हिंदू परिषदेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावरती निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी विश्व हिंदू परिषदेसह बजरंग दल तसेच भाजपाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निषेध केलेला आहे. क्रूरकर्मा औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या केली असून महाराष्ट्रासह देशभरातील अनेक हिंदूंची मंदिरं उद्ध्वस्त केली आहेत. छत्रपती संभाजीनगर येथे असलेली औरंगजेबाची कबर ही काढण्यात यावी अशी मागणी करण्यात येते.
जर ही कबर आपण काढली नाही तर बजरंग दलाच्या माध्यमातून ज्या प्रकारे बाबरी मस्जिदीचा ढाचा उद्ध्वस्त करण्यात आला त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये सरकारला आम्ही सूचित करून छत्रपती संभाजीनगरकडे कूच करू आणि औरंग्याची जी काही कबर त्या ठिकाणी आजही अस्तित्वात आहे ती उद्ध्वस्त करण्याचं काम बजरंग दलाचा कार्यकर्ता हा येणाऱ्या काळामध्ये करणार आहे.